नमस्कार, मी गंगाधर कदम. Aapla Kinwat Newsमध्ये आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत. आपण पाहतात किनवट परिसरातील बातमी. किनवटच्या भूलजा गावामध्ये प्रथमचराजा तपस्वी राजा भगीरथ यांची मोठ्या उत्साहामध्ये जयंती साजरी करण्यात आली. तपस्वी भगीरथ राजा यांच्या मान्यवरांच्या हस्ते पूजन करण्यात आले. जीवन सुंदर बनवण्यासाठी संत महात्म्याचे विचार ऐकणे व त्यांनी सांगितलेल्या मार्गावर जीवन व्यतीत करणे व त्यांनी सांगितलेल्या मूल्य जपणे ही काळाची गरज आहे, असे विचार आपल्या वाणीतून नामदेव गवळे या साहेबांनी सांगितले व तपस्वी भगीरथ राजा यांचा इत्यंभूत इतिहास आपल्या वाणीतून वर्णन केला. यावेळी शिवाजी पंदे यांनी जीवनामध्ये आईवडिलांचे महत्त्व व गुरुजनाचे व अतिथी त्यांचे महत्त्व कशा प्रकारे जीवनाला उद्धार करते, आपल्या अमूल्य विचार असे प्रकट केले. यावेळी संजय मरडे यांनी जीवनामध्ये यशस्वी होण्यासाठी महामानवांचे विचार कशा प्रकारे प्रेरणादायी ठरतात व जयंतीचे महत्त्व स्त्री शिक्षण समाजासाठी का आवश्यक आहे, सावित्रीबाई फुले यांचे उदाहरण देऊन सांगितले. किनवट येथील कृषी सहाय्यक अधिकारी या पदावर कार्यरत असलेल्या सुनीता बालाजी कलेटवाड यांनी समाजाला एकत्रित करण्याचे माध्यम म्हणजे विविध महामानवाच्या जयंती साजरे करून पुढील पिढीसाठी अत्यावश्यक आहे व आपल्या समाजातील महामानवाचा इतिहास माहीत राहणे ही काळाची गरज आहे आणि प्रत्येक समाजातील त्यांचा इतिहास जाणून घेणे आपले कर्तव्य आहे, असे विचार यावेळी त्यांनी मांडले. भूलजा येथील नवयुवक मंडळीने आलेल्या पाहुण्यांचा सत्कार केला. सूत्रसंचालन प्रभाकर सुभाष गादेवार यांनी केले. या कार्यक्रमासाठी किनवट येथील बांधकाम गुत्तेदार आदरणीय रघुनाथ मंदवार, सचिन ताटेवार, अनिता जजलवार, बालाजी कलेटवार, बोधडी येथील बालाजी बर्लेवाड व भूलजा येथील सुभाष सीताराम गादेवार, गोपाळ कोंडेवाड, संभाजी गोपनवार, किसन गोपनवार, जगन्नाथ पोतरवाड, अशोक पोतरवाड, श्रीहरी पोतरवाड, साहेबराव कोंडेवाड, रमेश गादेवार, दत्ता गादेवार, वैजनाथ अमरवाड या सर्वांनी गावकऱ्यांनी कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी मेहनत घेतली आणि यावेळी गाव भोजन देण्यात आलं. हा कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी मेहनत घेतली. या कार्यक्रमासाठी गावातील व किनवट येथील महिलांची विशेष उपस्थिती होती.
काय हरकत नाही. आणि लहान्यानं समजा ते मोठं आहे का नाही, म्हणजे काहीतरी चुकलं असेल म्हणून त्यानं तुम्हाला शिवी दिली असेल, त्यानं सोडून दिलं तर भांडणच होणार नाही. पण कसं होतं माहिती की आपला समाज, इतर समाज, आपली प्रगती फक्त या भांडणामुळे रुकते, देवादेवामुळे रुकते. जर जीवनामध्ये प्रगती करायची असेल तर फक्त दोनच गोष्टी करा. मला ह्या ठिकाणी हे सांगा वाटते, समाज जर सुधारायचा असेल शिक्षणाशिवाय पर्याय नाही. सावित्रीबाई शिकली, त्यांनी शेण लोकांचं अंगावर खाल्लं, पण तिनं आपला ध्येय सोडलं नाही. तसंच माय मावल्यानं जर आपल्याला जर प्रगती करायची असेल तर आपल्या मुलाला चांगलं शिकवा. एक दागिना कमी घाला, पण चांगल्या शाळेमध्ये, चांगल्या संस्कारामध्ये त्या मुलाला शिकवा, मुलीला शिकवा. मुलं मुली समान. सर्व ग्रामस्थ, माझे सर्व पाहुणे मंडळी व माता भगिनी यांना प्रथम नमन करून या ऐतिहासिक घटनेला आपण भूलजा गावामध्ये सगळेजण साक्षीदार आहात, ही खूप मोठी गोष्ट आहे. आणि श्रीकृष्ण मंदिरामध्ये हा पहिला भगीरथ राजा जयंती भुलजामध्ये साजरी होत आहे आणि आपण ह्या इतिहासामध्ये ही नोंद राहून जाईल. जेव्हा जेव्हा भूलजा गावामध्ये जयंती होईल, तेव्हा तेव्हा या जयंतीची आठवण सगळे गावकरी मंडळी करतील. तरी या ऐतिहासिक घटनेचे साक्षीदार आपण होणार आहोत, ही खूप जमेची बाजू आहे. जीवनामध्ये जीवन जगत असताना आपण एकमतेला महत्त्व दिले पाहिजे. आज आपण आपल्या समाजातील नव्हे, कोणताही समाज असू द्या, जर प्रगती करायची असेल तर कोणाची तरी प्रेरणा पाहिजे, त्या समाजाबद्दल इतिहास माहीत पाहिजे, तेव्हाच आपली प्रगती होऊ शकते. हा उद्देश आणि
जो समर्थाचाही समर्थ देवा सोडविता. आपल्या कुळाचा उद्धार जर कोणी केला असेल तर राजा भगीरथा. खरंच एक कुळ आहे आपलं. आणि म्हणून ह्या कुळाचा उद्धार, उद्धरावया सगरांची गंगा आणिली भूमीशी, तैसे स्वामी आम्हाशी दर्शन दिदले आपण. आज आपल्या सगळ्याला दर्शन झालं या निमित्तानं, नाहीतर राजा भगीरथ काय माहीतच नव्हतं मला. कसं आहे, समाजाला काहीतरी आधार लागते, प्रत्येक गोष्टीला आधार पाहिजे, प्रत्येक गोष्टीला. आपला जो जन्म झालाय ना, असाच नाही झाला. आपल्याला चार देव.
परिसरातील बातम्या पाहण्यासाठी पाहत रहा Aapla Kinwat News. Like करा, शेअर करा, कमेंट करा आणि या चॅनलला सबस्क्राईब करा.